निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
श्री स्वामी समर्थ. आता मी शेअर करू शकते अनुभव?
हो करा ना ताई, आज रविवार आहे ना.
हां. मी माझं नाव आणि गाव सांगत नाही.
बरं बरं बरं.
माझे काका होते, शेतकरी माणूस, एकदम सरळ सच्चा, खूप चांगले, सगळे प्रेमळ. त्यांना 70 वगैरे, ते 70च्या पुढचं वय होतं त्यांचं. त्यांना करोना झाला.
हा हा हा. बापरे.
आणि ते ऍडमिट होते आणि डॉक्टरांनी त्यांचा स्कोअर काय चांगला सांगितला नव्हता आणि त्यांना ऑक्सिजन वगैरे लागत होतं आणि म्हणजे कोणी खात्री देत नव्हतं.
आई गं. अरे बापरे.
हा, पण मी आणि त्यांच्या मुलींनी म्हणजे माझ्या चुलत बहिणींनी स्वामींना प्रार्थना केली आणि जर ते बरे झाले तर आम्ही अक्कलकोटला येऊ असं बोललो होतो.
हा हा. हा
आणि चमत्कार म्हणजे काका आमचे बरे झाले, घरी आले. आम्ही सगळ्या बहिणी मिळून अक्कलकोटला गेलो.
हा हा. अरे वा.
छान दर्शन झालं वगैरे आणि हो.
<laughs> किती छान ना.
हो, खूप छान.
हो ना.
आणि थोड्या दिवसांनी काकांना परत बरं नव्हतं, तर त्यांचे सगळे इन्व्हेस्टिगेशन केले तर असं लक्षात आलं त्यांच्या हृदयामध्ये एक मोठी गुठळी, आपल्या गोटी एवढी
हा. अरे बापरे.
हा होती आणि त्याच्यामुळं त्यांना त्रास व्हायचा. त्यांच्या पायाला पण जखम झालेली होती, म्हणजे नर्व्ह काहीतरी प्रॉब्लेम होता आणि त्यांचा रक्तपुरवठा पायाच्या बोटांच्या पर्यंत नीट होत नव्हता.
हा. अरे बापरे. हं.
त्याच्यामुळे त्या जखम कधी बरीच होणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं होतं.
अगं बाई.
म्हणजे आणि त्यांना म्हणजे भाजलेलं कळत नव्हतं किंवा ठेच लागलेली कळत नव्हती आणि मग ती जखम बळावायची आणि मग ती बरी होत नव्हती.
अरे बापरे.
आणि हृदयाचं पण त्यांना असं सांगितलं आणि डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तोपर्यंत त्यांचं वय 75 वगैरे झालं होतं हा.
हां, हां. हां.
आणि डॉक्टरांनी सांगितलं की ते ह्याला ऑपरेशन करावं लागेल आणि ऑपरेशनची पण गॅरंटी नव्हती की ऑपरेशन करून सुद्धा ते बरे होतील असं, काही होऊ शकतंय.
हं, हं, हं. हं, हं, हं. अरे
आणि ऑपरेशनचा खर्च पण खूप होता की जो आम्हाला पेलणार नव्हता.
म्हणजे आपल्याला आपल्या हो, बरोबर. हां.
हा, तर परत आम्ही स्वामींचा खूप धावा केला, प्रार्थना केली आणि ते काका सुद्धा स्वतः नंतर स्वामी सेवेत आले.
हं.
ते सुद्धा दवाखान्यातून येता जाता स्वामीजीच्या मठात जायचे, नामस्मरण करायचे, तारक मंत्र म्हणायचे.
अरे वाह!
आणि आम्ही आणि त्या त्या काकांच्या मुली तारक मंत्रांचं पाणी द्यायच्या त्यांना. डॉक्टर डॉक्टर हो, हो.
बापरे! किती धडपड हो तुमची.
आणि डॉक्टरांनी सांगितलं आपण ह्याला पर्याय म्हणून एक इंजेक्शन देऊया त्यांना, की त्याच्यामुळे ती गुठळी फुटेल.
हां, हां. अरे बापरे! हां.
हां, आणि जर आपलं नशीब चांगलं तर त्यांना काही होणार नाही, पण बाय चान्स जर ती कुठं अडकली रक्तवाहिनीत वगैरे असं, तर त्या भागाला म्हणजे पॅरालिसिस होऊ शकतो.
अगो बाई! हां.
तेवढा भाग असं काही पण होऊ शकतं.
हां.
आणि आपण ऑपरेशन करणार नाही तर हे तरी करूया.
हं.
आपलं नशीब चांगलं असेल तर चांगलं होईल किंवा असं काहीतरी होईल.
बरोबर. हां.
मग आम्ही ते असा निर्णय घेतला की ते इंजेक्शन द्यायचं. पण ते इंजेक्शन
अच्छा, ते पण महागडं असेल? ते पण महागडं.
इंजेक्शन नाही, एवढा खर्च नव्हता त्याचा.
अच्छा, हां.
पण आम्ही हे करायच्या आधीच स्वामींना प्रार्थना केली होती की आम्ही असं नाही म्हणत की 100 वर्ष त्यांनी जगावं, पण जितकं जगावं ते चांगलं, चांगलं सगळ्यांशी हसत खेळत छान जगावं.
बरं.
त्यांना असं पॅरालिसिस झालाय, लुळं पडलंय किंवा अंथरुणात खिळू नयेत असं कुठलीही त्यांच्यावर वेळ येऊ नये.
बरोबर, बरोबर.
आणि तुम्ही ते इंजेक्शन दिलं, डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या जबाबदारीवर तुम्ही घरी घेऊन जावा, कधीही काहीही होऊ शकेल, आपलं नशीब चांगलं असेल तर ते आणि चांगले जगतील.
हं. हां. बापरे!
त्याच्यानंतर सांगते तुम्हाला 6-8 महिने ते काका छान राहिले.
आ. <laughs>
अगदी छान राहिले. आणि पहाटे कधीतरी त्यांना अटॅक आला असेल, झोपेत त्यांचे बोलणं बंद झालं, श्वास चालू होता.
हां.
अजून का उठले नाहीत म्हणून आम्ही बघितलं, डॉक्टरांच्याकडे घेऊन आलो.
हां.
हळूहळू सांगते तुम्हाला, हळूहळू हार्टबीट्स कमी येत, त्यांचं बीपी कमी येत, शांतपणे ते गेले. जसं स्वामींना प्रार्थना केली होती तसं त्यांना काहीही म्हणजे पॅरालिसिसचा त्रास झाला नाही, अंथरुणाला खिळले नाही, 6-8 महिने छान राहिले आणि शांतपणे त्यांचा जीव गेला.
म्हणजे जशी कुठल्याही वेदना. हां.
एवढा मोठा चमत्कार आहे हा.
खरंच, खरंच. आणि ताई कुठल्याही वेदना न होता शांतपणे प्राण जाणं, हे यापेक्षा अजून भाग्य काय?
न वेदना होता, कुणाचीही सेवा घेतली नाही.
खरं.
हो. आणि ती पायाची जखम पण त्यांची शेवटी बरी झाली होती. हा, डॉक्टर सांगत होते की पाय बरा होणार नाही, पण त्यांची जखम वाळली होती.
अरे! किती मोठं आश्चर्य ताई हे.
खूप मोठं आश्चर्य.
खूप छान ताई. आणि किती दिवस झाले या गोष्टीला?
या गोष्टीला आता 2-4 महिने झाले. मला लेट झालाय जरा अनुभव शेअर करायला.
हं, हं. हां, हां, हां. काही नाही पण खूप छान ताई, रडू नका.
नाही.
त्यांच्या आत्म्याला शांतीच मिळणार आहे आता.
होय, होय, होय.
हां, मी शेअर करते हां ताई.
होय. हा हा. श्री
हां.
श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.